श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सतरा जानेवारी. आजचे बोधवचन: नामस्मरणाची बुद्धी झाली की आपलं काम झालं. श्रीराम. जीवसृष्टीमध्ये मानवाची अशी तारीफ आहे की त्याला बुद्धीचं वरदान आहे. या बुद्धीच्या बळावर तो प्रतिसृष्टी निर्माण करू पाहत आहे. बुद्धी हे दुधारी शस्त्र आहे. विधायक आणि विध्वंसक दोन्ही प्रकारची कृती बुद्धी माणसाकडून करवून घेते. कोणत्याही कृतीचा जन्म आधी बुद्धिप्रणीत विचारात होतो, नंतर तो आचारात परावर्तित होतो. माणसाचं कल्याण किंवा अकल्याण त्याच्या कृतीत असतं. आपलं अध्यात्म असं सांगतं की शरीर हा रथ आहे, त्यात आत्मा किंवा जीव हा मालक आहे. बुद्धी हा सारथी आहे, त्याच्या हाती मन हा लगाम आहे. दहा इंद्रिये हे रथाचे घोडे आहेत. विषयांच्या रानातून हा रथ धावत आहे. बुद्धीच्या रथात मनरूपी लगाम असेल तर इंद्रियांचे घोडे विषयामागे न धावता रथ पुढे नेतील. त्यासाठी रथाला ज्ञान आणि वैराग्य ही चाकं हवीत, म्हणजे रथ मोक्षधाम गाठू शकेल. बुद्धी सात्विक हवी. बुद्धी सूर्यप्रकाशासारखी आहे, पण ती एकाग्र असेल तरच महत्कार्य करू शकते. एक कागदाचा तुकडा सूर्यप्रकाशाने जळू शकणार नाही. एका छोट्या भिंगातून सूर्यकिरणे एकत्र करून टाकली तर तो कागदाचा तुकडा जळेल. प तसं मनाच्या निश्चल भिंगातून बुद्धीची किरणं टाकली तर अशक्य ते शक्य होण्यास वेळ लागत नाही. अशी एकाग्र बुद्धी अभ्यासाने शक्य आहे.
अभ्यासानुसारणी विद्या आहे. बुद्धीचा असा निश्चय होणे जरूर आहे. कार्याचा निश्चय करणाऱ्या अशा बुद्धीला व्यवसायात्मक बुद्धी असं गीता म्हणते. अनेक वासनांनी युक्त अशा बुद्धीचा योग्य निश्चय होत नाही आणि ती बुद्धी निरर्थक ठरते. एकाग्र बुद्धीचा ठाम निश्चय विधायक कार्यात हवा. विध्वंसक विचार टाकले पाहिजेत. अशी सद्बुद्धी एखाद्या जीवन हेलावून टाकणाऱ्या प्रसंगानेही निर्माण होऊ शकते. दक्षिण आफ्रिकेत असताना रात्रीच्या वेळी एका आडवळणी स्टेशनात एका गोऱ्या साहेबाने महात्मा गांधींना रेल्वे डब्यातून ढकलून दिले. त्याचा परिणाम म्हणजे महात्मा गांधीजींच्या मनात अहिंसक प्रतिकाराच्या संघर्षाचं बीज पेरण्यात झाला आणि अभूतपूर्व अशा शस्त्राचा सामान्य जनांनाही लाभ झाला. गांधीजींच्या जीवनाचा तो ध्यास नव्हे, श्वास झाला. नामस्मरणाची अशी बुद्धी झाली की नामसाधकाचं कामच झालं. कर्मानुसारिणी बुद्धी अशी बुद्धीची व्याख्या आहे. आपल्या पूर्वकर्मानुसार आपल्याला सत्कर्म किंवा दुष्कर्म करण्याची बुद्धी होते, हा नियम आहे. पण याचा अर्थ जीवाला काही स्वातंत्र्य नाही असं नाही. जीव म्हणजे अचेतन यंत्र नव्हे. पूर्वकर्माने नियंत्रित केलेला जीव हा टाईम बॉम्ब नव्हे. जीवाला विचार करता येतो. नित्यानित्य विवेक आणि सारासार विचार ही जीवाला मिळालेली देणगी आहे. पूर्वकर्माने एखादा प्रसंग समोर आला तर आपल्या कल्याण आणि अकल्याणाचा विचार करून तो प्रसंगाला तोंड देऊ शकेल. त्यासाठी सत्संग, सद्विचार, सद्ग्रंथ वाचन हे मार्ग दाखवतात. प्रभूचं मंगलमय नाम सतत जिभेवर असावं की जीवनात सगळं मंगलच होईल. नामात सत्संग आहेच आहे. म्हणून नामस्मरणाची बुद्धी झाली की आपलं काम झालं. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.